आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना कुठल्याही परिस्थितीत लाभापासून वंचित ठेवणार नाही, असे मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केले. ते रुकडी येथे हातकणंगले तालुक्यातील विविध गावातील लाभार्थ्यांच्या पहिल्या हप्त्याच्या वितरण प्रसंगी बोलत होते. यावेळी खासदार माने म्हणाले, तालुक्यातील एकही लाभार्थी कुटुंबाविना घर राहणार नाही याची दक्षता मी व आमदार अशोक बापू माने घेणार आहोत. ज्यांना घरकुलासाठी जागेचा अभाव आहे त्यांनी तात्काळ माझ्याशी व आमदार माने यांच्याशी संपर्क साधावा. त्यांच्यासाठी शासनाच्या दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून जागेच्या उपलब्धतेसाठी अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी आमदार अशोक बापू माने म्हणाले, येणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी पंचायत समिती हातकणंगले येथे ग्रामविकास खात्यातील सर्व अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली असून या बैठकीमध्ये सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणुकीच्या संदर्भात सर्व विचार विनिमय करण्यात येणार असून योग्य तो मार्ग काढण्यात येणार आहे. यावेळी तालुक्यातील रुकडी, अतिग्रे, साजणी, चोकाक, हेरले आदी भागातील दोन हजार सातशे दहा लाभार्थ्यांना अनुदान वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी सह गटविकास अधिकारी उद्धव महाले, विस्तार अधिकारी ए एस कटारे, दिग्विजय जाधव, अरुण इंगवले, राजेश पाटील, रुकडीच्या सरपंच राजश्री संतोष रुकडीकर, अतिग्रेचे सरपंच सुशांत वड, ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ, बाबासाहेब कापसे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व लाभार्थी उपस्थित होते.
रुकडी आणि तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायत आणि लाभार्थीच्या वतीनं आज इथं होतोय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्या हस्ते लाभार्थींना
तील लाभार्थी बंधू भगिनींना घरकुल वाटप कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आणि ज्यांनी आत्ताच आपल्यासमोर
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.